गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. देवपूजा झाली बघा माझी छानपैकी. छान वाटते सकाळी सकाळी देवपूजा केली ना. आणि माझ्या आता स्वयंपाकाची पूर्वतयारी दाखवते मैत्रिणींनो तुम्हाला पण. मैत्रिणींनो, स्वयंपाक करताना अशी तयारी पूर्वतयारी करायची म्हणजे आपली गडबड म्हणजे इतका गोंधळ होत नाही, नाहीतर इतका गोंधळ होते. मी आज करणार आहे मैत्रिणींनो बटाट्याची चटणी करणार आहे, वरण करणार आहे तिखट. तर वरणासाठी घेतलेत मैत्रिणींनो मी टमाटे, लसण घेतला ठेचून आणि बटाट्याच्या चटणीसाठी मी घेतलाय कांदा. बटाट्याच्या चटणीसाठी मी कांदा घेतलाय कापून आणि इथं बटाटे घेतलेत मैत्रिणींनो मी उकडून घेतलेत आणि पीठ लावून ठेवलंय. पीठ लावून ठेवल्यावर मैत्रिणींनो मऊ होत्यात चपात्या. हे भिजू दिले मैत्रिणींनो, थोडा वेळ भिजू घालायचं. आता ह्याच्यात लावली डाळ. आणि इकडं मैत्रिणींनो मी आज खीर करणार आहे, तर त्याच्यासाठी तांदूळ भिजू घातले. तर मैत्रिणींनो मला दोन प्रकारची येते, पण मी साधीच दाखवणार आहे आज, कारण माझ्या मुलाला अशीच आवडती. दुसऱ्या प्रकारची कशी कोरडी ती तुपात भाजायची मैत्रिणींनो तांदूळ आणि ते मिक्सर वाटं काढायची, भिजू घालायची नाहीत. ती पण खीर दाखवील मैत्रिणींनो मी एखाद दिवशी तुम्हाला. आता मी करते बटाट्याची चटणी. बटाट्याची चटणी मैत्रिणींनो साध्या सोप्या पद्धतीने आपले तेल टाकायचं. लहान मुलांना मैत्रिणींनो डब्याला द्यायची बटाट्याची चटणी, पोरांना छान वाटती. माझ्या मुलांना तर एवढे बटाटे आवडतात मैत्रिणींनो. डब्यामध्ये पहिलं लेकरं माझे जास्त बटाट्याची चटणी, चपाती असंच न्यायचं. सुकी बटाट्याची भाजी रोज न्यायल्यासारखीच न्यायची, किंवा मग भेंडीची भाजी, जास्त करून भेंडीच न्यायची लहान असताना. पुन्हा मग बटाटे तुम्हाला डब्याला द्यायची असली मैत्रिणी तर लई चांगली तुमच्या समजा ह्याला का होईल की पाणीच बाहेर येईल.
मैत्रिणींनो, आता हे दिवस थंडीचे आहेत ना, मग गरम गरम काही बी खायचं मैत्रिणींनो, जसं दूध खीर असं, म्हणजे कसं आपल्या शरीरातलं तापमान हे होतंय ना, कमी होतंय. तर मग पौष्टिक पदार्थ खायचे, फळं, शरीराला हेल्दी, लहान मुलांना सुद्धा. चटाचट चटकी बसायला, लई गरम आहेत बटाटे. चटणी दाखवते मैत्रिणी माझ्या पद्धतीनं तुम्हाला. हिरव्या मिरच्या राहिल्या थोड्या कट करून घेते. माझी जर मैत्रिणी रेसिपी जर आवडली तर तुम्हाला हे करून सांगा मैत्रिणी, कमेंटमध्ये सांगा. हे कट करून घेऊ आपण बटाटे, गरम आहे तर तुम्ही थंड होऊ द्या. मला आता गडबड आहे माझ्या मागं, कारण माझ्या मिस्टरांना जायचे बाहेर, बाहेर म्हणजे साईडवर जायचे, ऑफिसवर साईडवर. चॉप करून घ्यायचे बटाटे. आता ह्याच्यात मैत्रिणी हळद घालायची तेलामध्ये, मिरची पावडर घालायची, बटाटे घालायचे. बटाटे घालायचे मैत्रिणी, हलवून घ्यायचे. त्याच्यात टाकायची थोडं मीठ.
तयार आहे मैत्रिणी आपली बटाट्याची चटणी खायला. ह्याच्यात तुम्हाला वाटलं तर शेंगदाण्याचं कुटं घाला, नाही तर अशीच ठेवा, मी अशीच ठेवणार आहे. मैत्रिणींनो, तांदूळमध्ये खोबरं घेतलं मैत्रिणींनो मी आणि मिक्सरमध्ये काढले. न पाणी टाकता असं थोडं मोठं मोठं वाटून घ्यायचं. बघा अशा पद्धतीनं होतंय. तुम्हाला जर आवडत नसेल तर मैत्रिणी तुम्ही वरून पण खोबरं असं मोठं मोठं ठेवून टाकू शकता. असं जर बारीक आवडत, ह्याची टेस्ट अलगच लागते. एक उकळी येऊ द्यायची दुधाला. दूध घेतलंय मी अर्धा लिटर आणि वरी थोडं घेतलंय. साखर लागणार आहे आपल्याला मैत्रिणींनो. दुधाला उकळी आली बघा आता. तर हे आपल्याला ह्याच्यात टाकायचं, सगळंच टाकून घ्यायचं एकदाच. गुटळ्या फिटळ्या काही होत नाहीत मैत्रिणी, सारखं हलवायचं. एक उकळी आणायची डबल ह्याला. ह्याच्यात वेलची पूड टाका तुम्ही. साखर काढून घेत मैत्रिणी आपण. अंदाजे 1-1.5 वाटी साखर लागते.
आता उकळी आली मैत्रिणी. आता आता आपण साखर टाकू. ह्याच्यात मैत्रीण तुम्ही खिसमिस घाला, मी घालते आता थोड्या वेळाने. जरा चांगलं जरा शिजू द्यायचं मैत्रीण चांगलं. चांगल्या 2-3 उकळ्या आणायच्या ह्याला, कारण ते तांदूळमधले ना थोडे हे झाले पाहिजेत. अशा पद्धतीने मैत्रिणी मी तुम्हाला आज 2 रेसिपी दाखविल्या. एक दाखवली बटाट्याची चटणी, हे बघा झाली आपली चटणी छानपैकी, आणि इकडे झाली दूध खीर. आता ह्याच्यात मी टाकणार मैत्रिणी खिसमिस टाकते आणि ड्रायफ्रूट टाकते थोडे. तुम्हाला मी 2 रेसिपी दाखविल्या मैत्रिणी. एक तर दूध खीर दाखविली मैत्रिणी साध्या पद्धतीनं खोबरं हे घालून, आणि बटाट्याची चटणी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की नक्की सबस्क्राईब करा.